डीएड कॉलेजला घातलं तर लेकरू शिक्षक होतंय, इंजिनिअरिंग कॉलेजला घातलं तर पोरग इंजिनियर होतंय, मेडिकल कॉलेजला घातलं तर लेकरू डॉक्टर होतंय, लॉ कॉलेजमध्ये गेलं तर लेकरू वकील होतंय. हे कोणतं कॉलेज आहे की ज्या कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतल्यानंतर माणूस संत होतो? हे संतत्व मिळतं कुठं? कोणाला प्रश्न विचारला लोकांनी? तुकोबारायांना. खूप सुंदर उत्तर दिलं तुकोबारायांनी. नाही संतपण मिळत हे हाटी, हिंडता कपाटी राणी वनी, नये मोल देता धनाची ये रासी. अरे बाबा, विशिष्ट जाती जन्माला आला म्हणून संत होत नाही, बाजारात हिंडल्यानं संत होत नाही, पैसे देऊन कुठल्या तर गादीवर बसल्यानं संत होत नाही. खूप संस्कृत पाठ आहे, नंबर एक कीर्तन करते दिसाय बी महाराज दिसू लागले म्हणून बी संत होत नाही. संतत्वाची व्याख्या काय? संत म्हणावं कोणाला? ज्याच्या सत्प्रवृत्तीला अंत नाही तो संत आहे, ज्याच्या सदाचाराला अंत नाही तो संत आहे, ज्याच्या सुविचाराला अंत नाही तो संत आहे, ज्याच्या सौंदर्याला अंत नाही तो संत आहे, ज्याच्या सत्सद विवेक बुद्धीला अंत नाही तो संत आहे, ज्याच्या सुज्ञपणाला अंत नाही तो संत आहे, ज्याच्या सहनशीलतेला अंत नाही तो संत आहे. अरे ज्याच्या सपणाला अंतच नाही तो संत आहे. शिवार.